आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. तालुका पोलिसांनी गांजा तस्करी रोखली, वाहनासह लाखोंचा मुद्देमाल जप्त. शिरपूरकडून पुण्याच्या दिशेने चारचाकी वाहनातून होणारे गांजा तस्करी धुळे तालुका पोलिसांनी रोखली असून 6,82,000 रुपये किमतीचा 31 किलो गांजा व 3 लाख रुपये किमतीची स्विफ्ट गाडी असा एकूण 9,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत करत शिरपूरच्या वाहन चालकाला ताब्यात घेत गजाआड केले. मुंबईच्या पथकाने 2 दिवसांपूर्वी शिरपूरमध्ये छापा टाकत गांजा उद्ध्वस्त केला होता. मात्र तरी देखील गांजा तस्करीच शिरपूर कनेक्शन समोर आल्याने पुन्हा एकदा शिरपूर तालुका चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. कालूसिंग तेरसिंग पावरा, वय 38 वर्ष, राहणार रूपसिंग नगर, आंबा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे ताब्यात घेतलेल्या चारचाकी वाहन चालकाचे नाव असून त्याच्या विरोधात धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो सदरचा माल कुठे घेऊन चालला होता याचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहेत. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुका पोलिसांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर कारवाई केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
साधारण मुद्देमाल.
हां, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीनुसार गाडी नंबर MP 09 ZH 7970मध्ये एक मानवी मेंदूवरती विपरीत परिणाम करणारा पदार्थ शिरपूरकडून मालेगाव रोडनं पुण्याकडे जात आहे असं आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार माननीय SP साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सायंकाळी कारवाई केली. त्याच्यानुसार या वरील नंबरची गाडी आणि त्याचबरोबर कालूसिंग तेरसिंग पावरा या आरोपीला आम्ही काल ताब्यात घेतलं आणि छापा कारवाईमध्ये आम्हाला 31 किलोचा गांजा आढळून आलेला आहे. ओके, त्याच्यानुसार पुढील आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद. या सदरचा माल नेमका कुठून आला आहे याच्याबद्दलचा तपास सुरू आहे. बट सुरुवातीची जी आम्हाला माहिती मिळाली ती शिरपूर इथून तो माल निघालेला होता आणि पुण्याच्या दिशेने चाललेला होता.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.